मला याच्या भुवया पण सगळ्या गेलेल्या आहेत, थायरॉइडमुळे गेले सगळं.
आणि बघू शकताय मॅडमने खूप सुंदर आपल्याला मार्गदर्शन केलं आणि हा मॅडमचा वैयक्तिक असा डिस्क्लेमर आहे. त्यांचा स्वतःचा अनुभव आहे हा आणि हा ह्याच्यापेक्षा बेटर तुम्हाला पण रिझल्ट येऊ शकतो. पण मॅडमने एकच सांगितलं की मी काय केलेलं आहे की स्वतःसाठी 1 तास आणि जगातील नंबर 1 1 तास सकस संतुलित आहार घेतलाय. तुम्ही असं काय केलंय की तुमच्यामध्ये फॅटयुक्त वजन तुम्ही कमी केलं आणि एवढा जबरदस्त अमेझिंग असा तुम्हाला रिझल्ट आलेला आहे?
मी सर जसं कोचनी सांगितलं तसं 100% फॉलो केलं आणि सुरुवातीला तर 3 महिन्यांना पूर्ण 100% फॉलो करावंच लागतं सर. आणि सकाळचा नाश्ता जसं कोचनी सांगितल्याप्रमाणे, दुपारची भाकरी भाजी, संध्याकाळी परत आपलं सगळं संतुलित आहार. आपलं किचनच चेंज केला मी सगळं. आणि घरी पण आमच्या सकाळचं मुलं पण माझी मुलगा असून आम्ही सकाळचा नाश्ता आमचा सॅलेडच असतो. बीटचं ज्यूस वगैरे सॅलेड, डब्याला भाकरी भाजी, हेच आमचं चालतं घरी. म्हणजे एकमेकांचं बघून मुलंही फॉलो करतात सर.
बघू शकता मॅडमने काय केलंय, कोचला फॉलो केलंय. जो आपले आपले महागुरु आपल्याला डाएट प्लॅन देतात, त्या जर प्रमाणे तुम्ही जर 100% फॉलो केलं, 100%, तर 100%, 101% तुम्हाला रिझल्ट येणार आहे. आणि खरंच मी मॅडमचं वय विचारू नये, Mangesh Dalvi सरांनी ग्रेट डायनामिक लीडर, त्यांनी त्यांचं वय तर सांगितलं आहे, पण त्यांचं वय आता तुमचं वय किती आहे आणि आपल्या आरोग्य परिवाराला सांगायचं की तुम्हाला आता किती वर्ष बॅक आल्यासारखं वाटतंय?
सर माझं तर वय आता 55 संपत येईल, आता 2, 3, 4 महिने राहिले, 55 रनिंग आहे. आणि मला असं बॅक म्हणजे मला माझं निम्म एज कमी झाल्यासारखं मला फील सर. आणि वर्कआउट करायचं म्हटलं ना मला खूप आनंद असतो. आणि मला असं जोश का येतो की आपल्या आरोग्य पंढरीमुळे, आपल्या कोचेसमुळे मला खूप जोश येतो. मी मॅडमला कॉल करून सांगते की मॅडम मला वर्कआउट, मॅडम वाटच बघत असतात. मॅडम म्हणतात की तुमची वाटच बघत असते कॉलची, तुम्ही कधी वर्कआउट गाईड करता म्हणता मग. कारण मला मी बिझी असते जरा, 2 नातू आहेत मला, एक छोटा आहे, आता माझी सून वगैरे जॉबला जातात, त्यामुळे मला संडे ते आपल्या सोमवार ते फ्रायडे शुक्रवारांना मला सकाळची थोडी गडबड असते, म्हणून मी सॅटर्डे मागून घेतला. कारण बाळ आहे 10 महिन्याचं, ते मला सांभाळावं लागतंय घरी. मी 2 नातवंडांची आजी आहे, मी खुश आहे आणि मी आजी म्हणून फील करत नाही. नातवंडांना सांगितलं मला आई म्हणायचं, मी आजी नाही, आजी होईल तेव्हा आजी.
<laughs> येस येस येस, लय भारी, लय भारी. आणि ह्याच्यासाठी तुम्ही आपल्या जगातील नंबर 1 न्यूट्रिशन कोणते कोणते घेतले मॅम?
सर हे बघा माझं चालू आहे जॉईंट सपोर्ट, हे cell active, heart control, ocular defence डोळ्यासाठी मी चालू ठेवलं, आणि कॅल्शियम, परत हे ॲलो कॉन्स्टिट्यूशन.
आणि आपलं सगळं संतुलित आहार. कोणाला वाटेल डबा दाखवते आहे.
येस, बघू शकताय हे रिझल्ट ह्याच्यामुळे रिझल्ट आलेला आहे मॅडमचा. वर्कआउट मॅडमने सांगितलं, अर्ध्या हळकुंडाने कधी पिवळं व्हायचं नाही. आहार बदलला तर आपलं, आपण म्हणतो ना, आपलं जेवण बदललं तर आपलं जीवन बदलणार आहे. मॅडमने फक्त काय केलं, त्यांचं जेवण बदललंय आणि कोचने सांगितलं, आपण म्हणतो आहार माग आहे, ह्याने साईड इफेक्ट होईल. आज 22 महिने, 1.75 वर्ष झालं मॅडमला. जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार डेली घेतात आणि त्यांची ऑल फॅमिली घेतात. आणि त्यांनी सुंदर सांगितलं, मी आत्ता आजी नाही, मी आई आहे आत्ता, मुलांना सांगतात. आणि हेच सुख असतं आपल्या नातवंडांना आपण खेळायचं वय, ह्या वयामध्ये आपण काय करतो आता बघा, जे आपल्या आरोग्य परिवारात नाही, जे 55-60 वर्षाचे जे व्यक्ती, लेडीज आहे, जेंट्स आहे, ते काठी घेऊन चालतात. म्हणजे ज्या वेळेस त्यांना जे आनंद घ्यायचा असतो, मुलांना खेळायचं, काकाला घ्यायचं, फिरायला जायचं, मंदिरात जायचं, नाही का, त्यांना जीव लावायचा, त्यावेळेस त्यांना ते भेटत नाही. का की त्यांची तब्येत त्यांना, त्यांचं शरीर त्यांना साथ देत नाही. तर जर तुम्हाला वाटत असेल की मला पण माझ्या नातवांना खेळायचंय, त्यांना त्यांच्याबरोबर दंगामस्ती करायची, त्यांचा अभ्यास घ्यायचा आहे, त्यांना एक चांगलं एक नागरिकत्व प्रदान करायचंय, असं जर तुम्हाला वाटत असेल तर खरंच जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार. आणि हे फक्त कशामुळे झालं की मॅडमने एवढे जे न्यूट्रिशन घेतले, ह्या न्यूट्रिशनची ताकद आहे, वर्कआउटची ताकद नाही. 20%च वर्कआउट आहे, पण जो पेशीय पोषक आहार आहे ना, त्याच्यामुळे हे सर्व बदल झालेला आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल मॅडम सारखा बदल व्हायला पाहिजे, मॅडम सारखं वर्कआउट गाईड करायला पाहिजे, तर सर्वांनी जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार खाल्ला पाहिजे. तुम्ही जर नुसतं वर्कआउट करत असाल तर तुम्हाला शरीराला व्याधी होऊ शकतात. तर यस, खूप सुंदर मॅडम, तुमचा असा जबरदस्त अमेझिंग असा अनुभव आहे तुमचा. आणि आता तुम्ही आयडियल वेटला आहात का?
हा, येस सर.
तुमचा खूप अनुभव खूप प्रेरणादायी आहे आणि लवकरात लवकर तुम्ही आपल्या ह्या सर्व सदस्यांना काय संदेश देऊ शकता?
सर, मी काय संदेश देणार सर? प्रत्येक वेळेस अनुभव सांगणारे तर सांगतच असतात, ऐकणारे ऐकतच असतात. मी तर एवढंच सांगेन की सातत्य ठेवा, आपल्या आरोग्य फॅमिलीवर व आपल्या पूर्ण कोचेसवर विश्वास ठेवा आणि 100% रिझल्ट येणार म्हणजे येणार, आलाच पाहिजे. गॅरंटी आम्ही घेतो. आता मी पण कुणाला जॉईन केले त्यांना पण मी म्हटलं, मी गॅरंटी मी घेते तुमची, काय तुमचा आहार असेल ना, जे खर्च झालेला मी तुम्हाला रिटर्न देईन जर तुम्हाला रिझल्ट नाही आला तर. पण आम्ही सांगेन तसं तुम्ही फॉलो केलं पाहिजे, व्हिडिओ चालू केला पाहिजे, वर्कआउट व्यवस्थित केला पाहिजे, उठलं पाहिजे वेळेवर, खाण्यापिण्याचे पण पत्ते पाळले पाहिजे.
हे आम्ही सांगत असतो आणि हे केलं पाहिजे. आपलं कॉलवर सर कॅन्सर पासून जे आजार आहेत, मी स्वतः ऐकले. मी गेल्या वर्षी आपल्या कोंढव्याला आपल्या STH झालं तेव्हा मी गेले होते सर्वप्रथम पहिल्यांदा. माझे मिस्टर गेल्यानंतर एक 2-3 महिन्यांनी मला बहिणीने नेलं. बहीण म्हटली चल थोडं बाहेर पड, मला घेऊन गेली अंजली मॅडम, आणि मी गेले. सगळे सर लोक भेटले, कोचेस भेटले मला सगळे. तर मी एक अनुभव ऐकला की म्हणजे आता त्यांचं नाव नाही आठवत आहे मला, तरुण होते ते. त्यांना अंडाशयाला बघा कॅन्सर झाला होता. तो कॅन्सर त्यांनी अक्षरशः रडत सांगत होते की मला ऑपरेशन सांगितलं होतं डॉक्टरनी, मला एवढं गोळ्या औषध सगळं काय चालू होतं, लास्ट थर्ड स्टेजचा कॅन्सर होता. तो जर त्यांचा कॅन्सर जर रिपेअर होऊ शकतो, बरा होत असेल, तर अजून आपल्याला म्हणजे कोणतं काय ऐकायला पाहिजे. आपलं न्यूट्रिशन, आपलं एक्सरसाइज, आपलं सगळं कोचेसचं फॉलो करून जर त्यांचं जर तो कॅन्सर जर बरा असेल, जी व्यक्ती स्वतःच स्वतः सांगते अनुभव, असं नाही की मी त्यांचं ऐकून मी सांगते किंवा तिसरं कोण सांगते. जसं आता मला थायरॉइडचा अनुभव आला, मी स्वतः माझ्या तोंडाने सांगते, तसं त्यांनी त्यांच्या कॅन्सरचा अनुभव, त्यांच्या अंडाशयाला कॅन्सर झालेला तो बरा झाला जर असेल, तो रिकवर झालेला आहे. तर अजून कोणत्या केसेस आपल्याला ऐकायला पाहिजेत आपल्या आरोग्य पंढरी, आपल्या फॅमिलीमध्ये? लोकांनी सातत्य ठेवा, विश्वास ठेवा. जसं आपण परमेश्वरावर विश्वास ठेवतो तसं आपल्या आरोग्य पंढरीवर, आपल्या फॅमिलीवर विश्वास ठेवा, आपल्या कोचेसवर विश्वास ठेवा. सुरुवातीला खर्च होतो, पण आपल्या जीवापेक्षा अधिक नाही येतो. आपण डॉक्टरला गेलो, आता माझं नातू 7व्या महिन्यात जन्मला, पण त्याला तर मी काय करू शकत नाही. मी जवळजवळ 6-7 लाखाचं बिल भरले, भरावं लागतं वेळ आली की. पण आपल्या जे हातात आहे ते आपण गमवू नका, कमवा. आपलं शरीर कमवा, आपलं शरीर वाचवा. आता माझे मिस्टर गेले, 1.25 वर्ष झाले, मी जगायचं सोडलंय का? गळून गेली होती, म्हणजे संपलं माझं. म्हटलं माझा उजवा हात आता गेला. आपलं जोडी कशी असते, डावा उजवा हात, आपण नवरा बायको आपली जोडी असते. पण मी जवळजवळ महिना सव्वा महिना सगळं सोडलं होतं. वर्कआउट नाही, न्यूट्रिशन नाही, काही नव्हतं. मला माझ्या कोचेसनी कॉल केली, माझ्या बहिणीने मला उठवलं, बाई झालं झालं, आता भाऊजी येणार आहेत का परत, तू उठ, तुझी मुलं आहेत, मुलं एवढी मोठी नाही, लग्न झालं तरी मोठी नाही आहेत अजून, तुला त्यांचा साथ पाहिजे, तू असं नको करू, त्यांचं झालं, त्यांचं आयुष्य तेवढं होतं, तू उठ आता. मग मला कोचेसचे पण फोन आले, रमेश सर आले मला भेटायला, अमोल सर आले, सोनाली मॅडमचा पण फोन आलेला मला. मग मी हिंमत धरली, मला घरचे म्हटलं मम्मी बस झालं आता, चल पप्पाचं आयुष्य तेवढं होतं, तुझी आम्हाला गरज आहे, पप्पा आहेत आपल्या मागे, पण तुझी आम्हाला गरज आहे, तू उठ आता आणि तुझं जशी जर्नी आहे ती चालू कर. मी परत चालू केली, परत सगळे न्यूट्रिशन मागवले, तिथून माझे परत थायरॉइडचं रिपोर्ट मी माझे परत व्यवस्थित यायला लागले. अशी माझी कठीण आहे असं माझं आयुष्य. पण मी काही सोडणार नाही जगायचं. शेवटी जगणं आहे, मेले मागे आपण मरत नाहीये. आठवण तर इथून जात नाही. माझा ती कमी माझी कोणच भरू शकत नाहीये. पण आपल्याला आपलं आयुष्य, आपली फॅमिली, आपली मुलं आहेत, नातवंड आहे, त्यांच्यासाठी त्यांच्याकडे बघून आपल्याला जगणं आहे, आयुष्य पुढे ढकलणं आहे आणि ते मी करते सर.
येस. खूप सुंदर प्रेरणा.